नमस्कार मंडळी, Chai Break Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. ब्रेकनंतर पुन्हा आपण या चर्चासत्राला सुरुवात केलेली आहे आणि आता माझा पुढचा प्रश्न सरांना हा आहे, सर, स्पर्धा परीक्षा यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांना कशा पद्धतीची मानसिक तयारी करावी लागते? कारण समाजाकडे बघण्याचा, त्या समाजाचा जो दृष्टिकोन असतो त्यांच्याकडे बघण्याचा, लागणारा वेळ, स एक कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात आणि हे सगळं सांभाळून जर बघितलं तर मानसिक जी संतुलन असते ते पण कुठे बिघडण्याचं त्या विद्यार्थ्यांचं हे असतं. तर अशा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने आपलं मनोबल वाढवलं पाहिजे?
बरोबर आहे. मॅडमने जो हा प्रश्न विचारला की आज आपल्या अवतीभोवती अनेक प्रश्न असताना नेमकं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करावा हे एक आव्हानच आपल्या या सर्व ग्रामीण भागातल्या मुलामुलींसमोर आहे. परंतु मला असं वाटते की आपण जेवढ्या कमी वयामध्ये हा विषय हाताळू, जितक्या कमी वयामध्ये आपण या विषयाची माहिती घेऊ, उदाहरणार्थ पाचवीपासून आपण जर या विषयाकडे पाहिलं तर साधारणतः या सर्व M P S C, U P S C किंवा कुठल्याही सरकारी नोकऱ्यांमध्ये जे प्रश्न असतात ते प्रश्न अगदी पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंतच्या बेसिक अभ्यासाचे असतात मॅडम. त्याच्यामुळं आपल्या मुलांना जर अगदी लहान वयापासून जर आपण ह्या सवयी लावल्या आणि त्यांना विविध उपक्रमामध्ये आपण जर सामील करून घेतलं, जसं की खेळणं आहे, अलीकडची पिढी खेळत नाही, ते नुसतं मोबाईलच्या बरोबर राहते, खेळणं आहे, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास हा साधण्याची खूप गरज आहे. कारण आपण आजकाल पाहतो की नुसतं पर्सेंटेज मिळालं पाहिजे, इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली पाहिजे, डॉक्टरला ॲडमिशन मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण खूप आपले पालक खूप क्षमता खर्च करतात. परंतु त्यांनी त्याच्याबरोबर त्या विद्यार्थ्यांना करा, डॉक्टर करा, त्यांना इंजिनियर करा, परंतु त्या विद्यार्थ्याला त्यांनी एक या देशाचा जो काही इतिहास आहे, या देशाची जी आपली जी काही चळवळ आहे, हे जे महापुरुषांचे जे विचार आहेत, हे अगदी लहान वयापासून जर त्यांना आपण देऊ शकलो तर मला असं वाटते की आपले हे जे मुलं आहेत हे लात मारन तिथं पाणी काढन अशी भूमिका यांची तयार होऊ शकते. ह्याच्यामध्ये काहीही शंका नाही. कारण माझ्याकडे येणारे जे विद्यार्थी आहेत ते अत्यंत तळागाळातले विद्यार्थी असतात. एक नितीन सुलपार नावाचा आमचा विद्यार्थी आहे, महादेव खोरीत राहणारा, तो माझ्याकडे पोलीसच्या भरतीसाठी आला होता. परंतु मॅडम तो पाहता पाहता तो एस आर पीमध्ये पोलीस झाला. परंतु त्याला जेव्हा हे मी सांगितलं की तुझं जीवन नुसतं पोलीससाठी नसून तू आणखीन काही करू शकतं, आणि मग तिथल्या एस आर पीच्या त्या कमांडंटची त्यानं ती परवानगी घेऊन तो अभ्यास करायला लागला, एक टाईम माझ्याबरोबर यायला लागला क्लासला, आणि आज तो पोलीस इन्स्पेक्टर अमरावतीमध्ये आपल्या राजापेठ पोलीस स्टेशनला आहे. तर हे एकदम तळागाळातले जे मुलं आहेत त्यांच्यावर असे संस्कार या ठिकाणी केले गेले, त्याच्यामुळं आज ते मुलं कुठंतरी आपल्या घराचं, आपल्या आईवडिलांचं नाव करत आहेत.
नक्कीच सर. स्पर्धा परीक्षामध्ये आता बघितलं तर प्रचंड प्रमाणात गर्दी वाढलेली आहे आणि ही गर्दी बघता विद्यार्थी जे आहे त्यांनी स्वतःला कसं जज करायला पाहिजे की आपण इथे टिकू की नाही टिकू?
बरोबर आहे. गर्दी प्रचंड आहे. मॅडमचं जे म्हणणं आहे की गर्दी आज प्रचंड आहे. पोलीसच्या भरतीवर आज हजारो मुलं असतात, एक जागा असते आणि एक हजार अर्ज असतात. तर हे तर आता परिस्थिती अशीच राहणार आहे. उलट ही परिस्थिती आणखीन म्हणजे चिघळणार आहे. परंतु या गर्दीचा विचार न करता आपण दर्दी कसं होऊ हे आपण पाहिलं पाहिजे. कारण आज आपण पाहतोय की क्रिकेटमध्ये करिअर करायसाठी लाखो लोकं आज ट्रेनिंग घेत आहेत, परंतु सिलेक्ट होतात फक्त बारा लोकं. ते कधी असा विचार करत नाहीत की मी सिलेक्ट होईल की नाही होईल. म्हणून अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी, तरुणांनी हा विचार करायची गरज नाही की माझं इतक्या गर्दीत मी कुठे आहे. तर आपण एक स्वतःची एक आपली अशी ओळख निर्माण केली पाहिजे. आपण स्वतःवर आत्मविश्वास आपला जो आहे तो वाढवला पाहिजे. आपण स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. तर स्वतःवर विश्वास ठेवल्याशिवाय ह्या गोष्टी आपण शक्य करू शकत नाही. म्हणून माझं सगळ्यात पहिला जो भर असते तो विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासावर असते की तुम्हाला असं बनायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, जिजाऊंनी जसे शिवाजी घडवले तशा प्रकारे आज प्रत्येक पालकाची अशी एक कर्तव्य आहे की त्यांनी आपला मुलगा हा शिवाजीसारखा घडवावा. तर हे मला असं वाटतं की पालकांनी हेच गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की आपल्या मुलांना त्यांनी व्हर्सॅटाईल बनवलं पाहिजे. त्याचं व्यक्तिमत्व हे अशा प्रकारे अष्टपैलू जर ते घडवू शकले तर ह्या गोष्टी फार सहज आणि सोप्या होऊ शकतात मॅडम.
नक्कीच सर. मला आता तुमच्या आयुष्यात घडणारा एखादी प्रसंग सांगा ज्याने तुम्हाला असं वाटलं की आज मी धन्य झालो.
मी आता जे तुम्हाला उदाहरण दिलं की जी एक भांडे घासणारी बाई म्हणजे रणदिवे मॅडम, ह्या मॅडमला जेव्हा मी यश ज्यांना त्यांना जेव्हा ते ऑर्डर आली, त्यांनी जे पाकीट माझ्याकडे आणून दिलं की माझ्या मला हे पाकीट आलं आणि मी फोडत पण नाही, तुम्हीच फोडा. आणि ते पाकीट जेव्हा मी फोडलं तेव्हा त्या लेडीजला म्हणजे रणदिवे मॅडमला अर्थ व सांख्यिकी विभागामध्ये वर्ग चारच्या नोकरीची तिची ती ऑर्डर होती. तेव्हा मी असं समजलं की आपण जर या बाईला, ज्या बाईची शिक्षणाची वीस वर्षाची गॅप होती, शिक्षण फक्त सातवा वर्ग पास होतं, तेव्हा मी त्याच दिवशी समजलो की आता आपल्याला हेच काम करायचं आहे. आणि याच पद्धतीनं मला माझा स्वतःवर फार अभिमान वाटला मॅडम. आणि तिथपासनं ते काम आणखीन जोमानं करायला मी सुरुवात केली.
सर, नक्कीच सर, शेवटचा प्रश्न आहे माझा तुम्हाला की ज्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे विद्यार्थी आता उतरणार आहेत तर त्यांच्या पालकांना आपण काय संदेश देणार?
बरोबर आहे. खरं तर या क्षेत्रामध्ये पालकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. कारण अनेक विद्यार्थ्यांची इच्छा असते, परंतु पालकांचं कुठंतरी वेगळंच त्यांचं मत असते. तेव्हा पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा कल पाहून नेमकं काय खरं काय खोटं ते जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्याशी केले मनग्वाही, मानी येले नाही बहुमता. अशा प्रकारे पालकांची भूमिका आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये फार महत्त्वाची आहे. जसं म्हणून महापुरुषांचा जर या पालकांनी चांगल्या प्रकारे जर अभ्यास केला, महा महापुरुषांचे विचार जर डोक्यात ठेवले, तर मला असं वाटतं की जसं जिजाऊंनी शिवाजीला घडवलं, रमाईंनी बाबासाहेबांच्या प्रगतीमध्ये हातभार लावला, तर हे महापुरुषांची उदाहरणं आपल्या या नवीन पिढीला सांगण्याची खूप गरज आहे. नवीन पिढीला जर आपण ह्या गोष्टी नाही सांगितल्या तर कुठंतरी ह्या नवीन पिढ्या भरकटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पालकांची भूमिका फार महत्त्वाची आहे. माझ्याकडे एक उदाहरण असं आहे मॅडम की एक महिला ती म्हणजे मुलाला घडवण्यासाठी ती क्लासला येते. म्हणजे तिला माहीत झालं की इथे अशा अशा प्रकारे हे सगळे संस्कार देतात, तर ती महिला ॲक्च्युली तिला नोकरी काही करायची नव्हती, तिला परीक्षा पण द्यायची नव्हती, परंतु ती तिच्या घरातल्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ती महिला क्लासला यायची आणि तिनं ते सगळं जे माहिती आहे ती माहिती करून घेतली, अभ्यास कसा करायचा, मुलांचा इंटरेस्ट याच्यात कसा वाढवायचा, हे त्या महिलेनं सगळं समजून घेतलं आणि त्या पद्धतीनं तिचा त्या मुलगा तो त्या ठिकाणी घडवला. तर अशा प्रकारे पालकांची भूमिका मला असं वाटते, घरामधले टी व्हीचे कार्यक्रम असतील, घरातल्या चर्चा असतील, जसं उत्तमराव खोब्रागडे साहेब अमरावतीला असताना त्यांच्याकडे आम्ही जेव्हा ती देवयानी खोब्रागडे फर्स्ट अटेम्पमध्ये I F S I F S झाल्या होत्या, आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो. तर त्यांनी सांगितलं की आमच्या घरामध्ये नुसतं याच चर्चा असतात, देशाचे प्रश्न, विदेशाचे प्रश्न, आपल्या देशातले राज्याचे प्रश्न, नेमके आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे प्रश्नांवर आमच्या घरात अशी खेळ म्हणजे अशी सहज अशी चर्चा असते, तर तेच मुलं ती चर्चा ऐकतात. तर ह्या गोष्टी जर पालकांनी केल्या तर मला असं वाटते की फार विषय कठीण नाही आहे, कारण आजकाल पालक खूप जास्त टेन्शनमध्ये असतात विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, तर ती तेवढी टेन्शन घेण्याची गोष्ट नाही आहे. परंतु या गोष्टी जर सांभाळल्या तर आपण ते सहज हा जो कार्यक्रम आहे हा सहज पेलू शकतो.
नक्कीच सर, खूप खूप मोलाचं मार्गदर्शन आपण या कट्ट्यावर दिलेलं आहे. आपण Chai Break कट्ट्यावर आलात, आपला वेळ दिला, त्याबद्दल संपूर्ण टीमच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते आणि धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.
आणि या Chai Break कट्ट्यावर ही चर्चा अशीच रंगत राहणार आहे. नवीन नवीन विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. त्यामुळे या Chai Break Katta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला तुम्ही जे काही कमेंट्स टाकता ते आम्हाला कमेंट्स प्रतिक्रिया द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ आणि या चर्चा अशाच रंगत राहणार. नमस्कार.